UruliKanchan तालुका हवेली येथे शुक्रवारी 20 जून रोजी मध्यरात्री 1 वाजता गोरक्षकांनी मोठी कारवाई करत मांस वाहतूक करणारे 5 कंटेनर पकडले असून त्यामध्ये गोमांस असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. तेलंगणा राज्यातील जहिराबाद आणि संगारेड्डी येथून भरलेले हे कंटेनर नवाशिवा mumbai येथे एक्सपोर्टसाठी नेले जात असल्याची माहिती कंटेनर चालकाने दिली. प्रत्येकी सुमारे 27-28 टन मांस असलेल्या या कंटेनरमधून एकूण 135 टन मांस वाहतूक होत होती. प्रत्येकी 20 किलो वजनाचे अंदाजे 1400 बॉक्स एका कंटेनरमध्ये होते. गोरक्षक अक्षय कांचन यांनी या प्रकरणी गोमांस असल्याची शक्यता व्यक्त करत कडक कारवाईची मागणी केली असून पोलीस या सर्व कंटेनरला ताब्यात घेऊन 50 सॅम्पल तपासणीसाठी RDI lab Ganeshkhind Pune येथे पाठवले आहे. पोलीस निरीक्षक शंकर पाटील यांनी सांगितले, मांसाची प्रकृती तपासल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर मंजुषा ढगे यांनीही नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आल्याची माहिती दिली आहे.